नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 3 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी आवक आहे 19 क्विंटल, किमान दर 7450 रुपये, कमाल दर 7501 रुपये आणि सर्वसाधारण दर 7475 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली आहे 5 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. तसेच पुढील बाजार समिती वाशिम आवक आली आहे 1200 क्विंटल, किमान दर 6830 रुपये, कमाल दर 7460 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये आणि जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट आवक आली आहे 3554 क्विंटल, किमान दर 6000, कमाल दर 7801 रुपये, सर्वसाधारण दर 7680 रुपये, जात आहे लाल तूर.